कुंभ राशी गोड बातमी मिळण्याची वेळ आली. सगळी दुःख संकटे आता संपणार. सत्य भविष्यवाणी. कुंभ राशींच्या मित्रांनो, कधी कधी असं होतं ना की आयुष्य जणू एखाद्या थांबलेल्या घड्याळासारखं वाटतं. काळ पुढे सरकतोय, पण तुमचं नशीब मात्र जाग्यावरच थांबलेलं असतं. प्रत्येक दिवस एक संघर्ष बनतो. मनात प्रश्न, कधी संपणार ही परीक्षा? आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक देते, हे देवा, अजून किती वाट बघायची? पण लक्षात ठेवा, विश्व कधीही उशीर करत नाही. ते फक्त योग्य क्षणाची वाट बघत असतं आणि तो क्षण आता तुमच्या दिशेने चालू लागलाय. कुंभराशींच्या मित्रांनो, आयुष्यात दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपत आहे. ज्यांनी गेल्या काही महिन्यात दुःख, नुकसान, गैरसमज आणि अपमान सहन केला, त्यांना आता मिळणार आहे त्या सगळ्याचं उत्तर आणि ती आहे गोड बातमी. तुमचे भाग्यचक्रात असा बदल होत आहे जो तुमचं आयुष्य उलटून टाकेल. पण यावेळेस सकारात्मकतेने. ही वेळ आहे प्रकाशाच्या पुनरागमनाची, ही वेळ आहे आनंदाच्या क्षणाची. तर मित्रांनो, तयार रहा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरू करूया. गुरु गुरु शुक्र आणि चंद्र यांची शुभ संगती तुमचं नशीब पुन्हा जागं करत आहे. तुमच्या राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश उगवतोय, जो सांगतोय की आता तुमचा काळ आला आहे. ज्या गोष्टी तुम्ही हरवल्यात असं वाटत होतं, त्या आता परत मिळतील. ज्या स्वप्नांना तुम्ही अशक्य समजलं होतं, ती आता साकार होतील. ही केवळ नशीब नाही, तर तुमच्या आत्म्याने मागितलेले फळ आहे. कुंभ राशींच्या या प्रवासात अंधारानंतरचा हा पहिला किरण आहे. ही गोड बातमी केवळ एक प्रसंग नाही, तर नव्या जीवनाची सुरुवात आहे. तर चला आज जाणून घेऊया नेमकी कोणती गोड बातमी तुमचा भाग्यात बदलणार आहे आणि सगळे दुःख, संकटे, अडथळे कशा प्रकारे संपणार आहेत. एकदा कुंभराशींच्या या दीर्घ प्रवासात तुम्ही जे सहन केलं ते कोणालाही सहज शक्य नव्हतं. तुमच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात वादळ होतं. रात्री उशिरा स्वतःशी संवाद, डोळ्यात न दिसणारे अश्रू आणि आता खोलवर एकच प्रश्न की माझेही काही चांगलं होईल का? विश्वाने प्रत्येक वेदनेतून तुम्हाला काही शिकवलंय. कधी संयम, कधी क्षमा, कधी आत्मविश्वास आणि आता या सर्व अनुभवाचे रूपांतर होणार आहे यशात आणि आनंदात. या काळात तुमचं भाग्य पुनर्जन्म घेत आहे. ज्या अंधारात तुम्ही हरवला होता, त्या अंधारातून आता प्रकाशाचा मार्ग उगवतो आहे. गुरुची कृपा आणि शुक्राचा आशीर्वाद तुमच्या राशीत नवा अध्याय सुरू करत आहे. हे संकेत आहेत की तुमचं कर्म आता फळ देणार आहे. अचानक एखादी बातमी मिळेल ज्यामुळे मनात आनंदाचे अश्रू येतील. ती गोड बातमी कदाचित तुमच्या कारकिर्दीशी, नोकरीशी, प्रेमाने प्रेमाशी किंवा घरातील एखाद्या दीर्घकाळाच्या अडचणीशी संबंधित असेल.
हा योगायोग नाही, तर हा तुमच्या आत्म्याने मागितलेला योग आहे. तुम्हाला कदाचित अजून विश्वास बसणार नाही, पण पुढचे काही दिवस असे असतील जिथे विश्व तुमच्या बाजूने उभे राहील. अडकलेली काम सहज पूर्ण होतील, लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलू लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवायला शिकाल. कुंभ राशी म्हणजे स्थिरता, मेहनत आणि निष्ठा. तुम्ही पेरलं ते आता उगवणार आहे, पण यावेळेस फक्त सोन्यासारखं गोड असेल. गेल्या काही वर्षात ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं गेले, तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतला, ते आता तुमच्या तेजात हरवून जातील. या काळात विश्व तुम्हाला सांगतंय, आता घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. ही आहे तुझ्या यशाची सुरुवात, तुझ्या भाग्याचा पुनर्जन्माची सुरुवात. आता पाहूया हे शुभ परिवर्तन तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक आयुष्याला कसे बदलणार आहे. ग्रहस्थितीतील शुभ परिवर्तन. विश्वातील प्रत्येक ग्रहांची चाल ही गूढ भाषा आहे आणि आता ती भाषा फक्त एकच गोष्ट सांगते आहे. सिंह राशी, आता तुझं भाग्य जागं होत आहे. गेल्या काही महिन्यापासून तुमच्या राशीवर राहू केतूचे सावट होतं. यामुळे मानसिक तणाव, निर्णयांमधील गोंधळ आणि अनिश्चितता वाढली होती. पण आता ती सावली हळूहळू दूर होत आहे. हे गुरु आणि शुक्र हे दोन्ही शुभ ग्रह एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात शुभ योग निर्माण करत आहेत. हे संयोजक म्हणजे नशिबाचा रिसेट बटन. जे काही अडकलेलं होतं ते आता मुक्त होणार आहे. शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह, प्रेम, सौंदर्य आणि संपन्नतेचा कारक. गुरु म्हणजे ज्ञान, यश आणि दैविक कृपेचे प्रतीक. हे दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा लक्ष्मी योग निर्माण होतो. हा योग सांगतोय, कुंभ राशींच्या जातकांनो, आता आर्थिक स्थैर्य, सुखद नाती आणि नवी ओळख मिळणाऱ्या न्यू जी पूर्वी अडथळा वाटत होते ते आता तुमच्या प्रगतीची पायरी बनतील. या काळात काही जणांना अचानक एकत्र शुभ बातमीचा संदेश येईल. कदाचित बढती, नवीन नोकरी, घरात लग्न किंवा मूळ जन्माचे आनंद वार्ता. हे योगायोग नाही, हे ग्रहांनी ठरवलेलं दैवी टायमिंग आहे. शुक्र सांगते, जिथे दुःख पाहिलं तिथे आता सुखाचे फुले उमलणार आहे. गुरु सांगतोय, तुमच्या प्रयत्नांना आता फळ मिळणार आहे. कुंभ राशींच्या जातकांसाठी ही वेळ कर्मयोगाचा परतावा आहे. तुम्ही जे पेरलं होतं ते आता फळणार आहे. हा काळ आहे तुमच्या मेहनतीचं फळ मिळण्याचं आणि मनातील शंकांचं भेटण्याचा. विश्वात आता तुमच्या बाजूने बोलत आहे. नशीब तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे ढकलायचं आहे. ग्रह सांगता आहेत की आता काहीही अशक्य नाही. जे तुम्ही हरवलं तसं समजलं ते पुन्हा तुमचं होणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक संकटांवर संकटांनंतर नवा अध्याय सुरू होतो. आता हा अध्याय तुमचा आहे, तुमच्या भाग्याचा, तुमच्या विजयाचा. आता हा अध्याय तुमचा आहे, तुमच्या भाग्याचा आणि तुमच्या विजयाचा.
आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्याचा काळ. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात ज्या गोष्टी गेल्या काही काळापासून थांबल्या होत्या त्या आता हळूहळू सुरळीत होऊ लागतील. ज्या कामात तुम्ही मनापासून मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही, ते आता बोलणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ स्थैर्याचा आणि पुनर्जन्माचा आहे. तुमचं राशीचक्र सांगतंय की आता हातातलं नशीब जागं होत आहे. ज्या लोकांनी कर्ज, जबाबदाऱ्या किंवा आर्थिक ताण सहन केला त्यांना आता मिळणार आहे सुटका, आश्वास. पैशांचा ओघ हळूहळू सुरू होईल, अडकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि ज्यावर तुम्ही विश्वास गमावला होता त्या कामात आता अनपेक्षित यश मिळेल. गुरूंचा आशीर्वाद कुंभ राशीला धनयोग देत आहे. याचा अर्थ मेहनतीचे योग्य मोबदले, नवी कमाईची संधी आणि आर्थिक सुरक्षितता. दरवाजा उघडतोय. एखादी गोष्ट, गुंतवणूक किंवा जुने प्रकल्प पुन्हा सुरू करून मोठे यश मिळू शकते. पण लक्षात ठेवा, हा काळ केवळ पैसा मिळवण्याचा नाही तर मनशांती मिळण्याचाही आहे. घरात काही दिवसांपासून अडकलेली अस्वस्थता, वडीलधाऱ्यांशी ताणलेले संबंध किंवा जोडीदाराशी निर्माण झालेला तणाव हे सर्व आता हळूहळू मिटत चालले आहेत. ज्यांच्याशी संवाद तुटला होता ते पुन्हा तुमच्याशी संपर्क करतील. घरात आनंद, स्नेह आणि समाधान परत येईल. कुंभ राशींच्या लोकांमध्ये एक विशेष गुण आहे, ते शांतता. पण जेव्हा बोलतो तेव्हा हृदयाला भेटतो. हा काळ तुम्हाला तुमचे हे सामर्थ्य पुन्हा दाखवण्याची संधी देतोय. कुटुंबात तुम्ही मध्यवर्ती भूमिका निघा निभवाल. तुमचं मत ऐकलं जाईल आणि निर्णयांमध्ये तुम्हाला महत्त्वही दिले जाईल. तुमच्या उपस्थितीत घरात स्थैर्य, आनंद आणि प्रेमाची भावना निर्माण होईल. काहींसाठी हा काळ घर खरेदी, वाहन घेणे किंवा नव्या प्रका नोकरीत प्रवेश करण्याचा योग आहे. ज्यांची जुनी योजना थांबली होती ती आता पुढे सरकेल. आर्थिक लाभांसोबतच मनाला दिलासा देणारे शब्द बदल होणार आहेत. विश्व सांगतंय, आता तुझ्या परिश्रमाचं सोनं होणार आहे. पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीवरच राहा, नम्र राहा, कारण जितकं शांत राहाल तितका विश्व तुम्हाला जास्त देईल. हा काळ केवळ भाग्याचा नाही तर आत्मिक शांतीचा आणि कौटुंबिक एकत्रचा आहे. कुंभ राशींच्या लोकांनो, आयुष्यात आता घर, पैसा आणि मनशांती हे तीनही घटक एकत्र येतात. हेच ते त्रिसूत्री संयोजक जे आयुष्याला नव्या मार्गावर नेणारे आहे. म्हणूनच या क्षणापासून स्वतःला सांगा की मी योग्य आहे, माझं भाग्य मला हाक देत आहे आणि विश्वास ठेवा, ही वेळ तुम्हाला केवळ सुख देणार नाही तर आयुष्याची दिशा बदलणार आहे. आता पुढे पाहूया या बदलांचा परिणाम तुमच्या नातेसंबंधावर आणि प्रेम जीवनावर कसा होणार आहे. कारण पुढचा काळ सांगतोय की प्रेम पुन्हा फुलणार आहे आणि नाती पुन्हा जुळणार आहेत. नात्यांमध्ये गोडवा आणि समाधान. कुंभ राशींच्या मित्रांनो, कधीकधी आयुष्य शांत असतं पण मन मात्र रिकामं वाटतं. आपल्याजवळ सगळं असतं, घर, काम, पैसा, पण एखाद्या व्यक्तीची कमी मनाला सतावत असते.
हा काळ त्या रिकाम्यापणाला भरून काढणार आहे. तुमच्या नात्यांमध्ये आता गोडवा, प्रेम आणि संवाद सुद्धा फुटणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक कुंभराशींच्या लोकांच्या नात्यांमध्ये गैरसमज, तुटलेला विश्वास किंवा भावनिक अंतर निर्माण झालं होतं. काहींनी तर मनातून हार मानली होती, पण विश्वास सांगतोय, थांबा, अजून सगळं संपलेलं नाही. ग्रहस्थिती आता नात्यांना पुन्हा जोडण्यासाठी साथ देते. शुक्र जो प्रेमाचा अधिपती आहे, तो आता तुमच्याशी तेजाने प्रकाशमान होत आहे. याचा अर्थ जिथे नातं तुटलं होतं तिथे संवाद परत सुरू होईल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.